डेटा एन्क्रिप्टेड आणि 100% डेटा सिक्युरिटीसह Skill Tab Pro institute management system. डॅशबोर्डवरती तुम्हाला सगळ्या डिटेल्स दिसतील, अगदी करंट ॲक्टिव्हिटी काय घडल्या त्यासुद्धा दिसतील. Students enrollment, enquiries, follow-up, fees management, attendance, exam and marks, certificates, material issued, notice board, report सर्व काही गोष्टी एकाच छताखाली एकाच ॲपमध्ये दिलेल्या आहेत. एवढंच काय तर विद्यार्थ्यांनासुद्धा लॉग इन आहे. विद्यार्थी जर आपला ID password टाकतील, विद्यार्थ्यांना आपण रोल नंबर देणार आहोत, तर विद्यार्थीसुद्धा त्यांचे रेकॉर्ड बघू शकतील. या विद्यार्थ्याचं नाव आहे श्रुतिका संतोष शेटे, रोल नंबर असा असा आहे, कोर्सचं नाव दिसतंय बघा इथं, ॲडमिशन डेट दिसते, स्टेटस दिसतोय, फोन नंबर दिसतोय, ईमेल आहे, फीज रेकॉर्ड दिसतोय पूर्णपणे, त्याने किती भरले हे पालकांना पण लिंक पाठवू शकतो. प्रेझेंटी दिसते सर्वात मोठी म्हणजे, आणि एक्झाम आणि त्याचे मार्क्स. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनासुद्धा लॉग इन आहे आणि सेंटरला सर्व गोष्टी ऑनलाईन ठेवता येतील, फॉलोअप ठेवता येईल असं हे सॉफ्टवेअर आहे.